महायुतीला याचा मोठा असा म्हणजे परिणाम होणार काय?
असं एक बच्चू कडूंचं जे आम्ही काही भाष्य करणार नाही, कारण ते मी कोणाला त्यांच्या प्रत्येक वेळी कोणाला ते सोडत असतात, कोणाला धरत असतात. त्यामुळे आता शेवटी त्याचा सरकार कोणत्याही पक्षापेक्षा बच्चू कडूला किती फायदा होणार आहे हा फायदा खरं पाहायचा प्रश्न आहे.
कमबॅक होऊ शकतात ते पुन्हा?
हां,
कमबॅक बच्चू कडू म्हणून भाष्य करत नाही.
नाही, मला वाटतं की बच्चू कडू तसं एक लढवाई नेता आहे तो, तर बच्चू कडूंनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा प्रश्न आहे. पण शेवटी समाजाकरता विशेष करून दिव्यांगांसाठी त्यांचं काम हे अतिशय चांगलं आहे.
तर आमदार नितीन देशमुख यांनी आपल्याला उचलून आणण्याची भाषा वापरली, काय म्हणाल?
<laughs> ठीक आहे, नितीन माझा मित्र आहे, मग तो भावनिक झाला असेल किंवा आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना आपण काहीतरी करतोय, केलं पाहिजे, ही त्याची भूमिका असेल. मी त्यांच्याशी नितीनशी बोललेलो आहे. आज दुपारी ते मला भेटायला येणार आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे, त्यांचे काय प्रश्न आहे काय नाही. शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचे आमदारला असतात, ती भूमिका घेतात, उचलून आणू घेऊन जाऊ, ठीक आहे ना, त्यात काही अडचण नाही.
केजरीवाल.